बहुजन नेते मंत्री छगन भुजबळ आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नरसी येथे होणाऱ्या ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्याची नांदेड जिल्ह्यातील नरसी येथे जय्यत तयारी करण्यात आली असून हा मेळावा ऐतिहासिक होणार असल्याची माहिती संयोजकांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. सात जानेवारी रोजी होणाऱ्या या मेळाव्यामध्ये नांदेड बरोबरच हिंगोली आणि लातूर जिल्ह्यातून येणाऱ्या नागरिकांची गर्दी पाहता येणाऱ्या वाहनांबरोबर समाजाच्या लोकांना कुठल्याच अडचणी येऊ नये म्हणून विविध समित्या दिवसरात्र कामाचे नियोजन करीत असल्याची माहिती ओबीसी क्रांती मोर्चाचे संयोजक अविनाश भोसीकर आणि महेंद्र देमगुंडे, बालाजी तुपेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. नांदेड महामार्गावर नरसी येथील भव्य मैदानात होणाऱ्या या महामेळाव्यामध्ये संबोधन करण्यासाठी मंत्री भुजबळ, बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे यांच्यासह अनेक ओबीसी समाजाचे नेते येणार आहे. महामेळाव्यासाठी हजारो स्वयंसेवक, विविध समाजाचे नेते, कार्यकर्ते दिवसरात्र परिश्रम घेत असल्याने नरसी येथील हा मेळावा भूतो न भविष्यातील महामेळावा ठरणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला बालाजी तुपेकर, महेंद्र देमंगुडे, डुबकवाड गीते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. गंगाधर गंगासागरे, MCN news, Naigaon, Nanded.